नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता अकरावी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ह्या प्रकरणामधील महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्र या क्षेत्राच्या संदर्भातील माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राचा अभ्यास केला, त्याच्या समस्या, त्याची शासनाने केलेल्या उपाययोजना याविषयीची माहिती अभ्यासली होती. यातून आपल्याला महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेतील शेती क्षेत्र समजलं. आता आपण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा अधिक चांगला माहिती व्हावी, त्याची अधिक चांगली कल्पना यावी यासाठी उद्योग क्षेत्र जे आहे त्याविषयीची माहिती अभ्यासणार. मित्रांनो, उद्योग क्षेत्राचा जर विचार केला तर देशाच्या तसेच राज्याच्या आर्थिक विकासामध्ये उद्योग क्षेत्राचा वाटा खूप मोठा आपल्याला पाहायला मिळतो. देशाच्याही आणि महाराष्ट्र राज्याच्याही आर्थिक विकासात हे क्षेत्र खूप महत्त्वाचं क्षेत्र आपण गृहीत धरू शकतो. उद्योग क्षेत्रामध्ये जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्य औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर राज्य देशात पाहायला मिळतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या दृष्टीने उद्योग क्षेत्र खूप महत्त्वाचं आहे. शेती क्षेत्रातील अतिरिक्त कामगार जे आहेत त्यांना सामावून घेण्याची क्षमता ह्या उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे उद्योग क्षेत्र खूप महत्त्वाचं क्षेत्र बनतं. शेती क्षेत्र हे आपल्या देशात खूप महत्त्वाचं आहे, कारण कृषीप्रधान अर्थव्यवस्था आपली समजली जाते. कृषी प्रधान अर्थव्यवस्थेत जे काही आपली लोकसंख्या आहे ती सामावून घेऊन जी काही लोकसंख्या उरते ती उरलेली लोकसंख्या उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना संधी मिळते. त्यामुळे हे क्षेत्र अधिकच महत्त्वाचं बनत चाललेलं आहे. उद्योग क्षेत्रामुळे बाजारांमध्ये विविधता निर्माण झालेली आहे, उच्च उत्पन्न निर्माण होत आहे, उच्च उत्पादकता निर्माण होत आहे. कारण जे काही शेतीतून उत्पादन आपण तयार करतो त्यावरती प्रोसेस करून नवीन वस्तू बनवण्याचं काम उद्योग क्षेत्रामध्ये होतं आणि त्यातून बाजारात विविध वस्तू निर्माण होतात, विविध वस्तू विक्रीसाठी येतात, त्यातून उत्पन्न वाढतं आणि देशामधली उत्पादन क्षमता देखील निर्माण होते. शेतीमधली देखील उत्पादन क्षमता उद्योग क्षेत्रामुळे वाढत असते. जसं खते, बी बियाणे हे उद्योग क्षेत्रात निर्माण होतात आणि त्यामुळे उत्पादकता निर्माण होते. त्यामुळे उद्योग क्षेत्र महत्त्वाचं क्षेत्र आहे. भारताच्या निव्वळ वर्धित उत्पादनाचा जर विचार केला तर महाराष्ट्राचा वाटा ह्या वर्धित उत्पादनामध्ये, त्यातही ह्या ह्या उद्योग क्षेत्राचा वाटा आपण पाहतोय तो अठरा टक्के आहे. याचा अर्थ महाराष्ट्राचा उद्योगाचा वाटा किती मोठा आपल्याला आहे हे लक्षात येण्यासारखी बाब आहे. त्यानंतर पुढचा घटक आपल्याला सांगता येईल की जे प्रादेशिक गुंतवणूकदार आहेत किंवा विदेशी गुंतवणूकदार आहेत, ह्या विदेशी गुंतवणूकदारांकडून आणि प्रादेशिक गुंतवणूकदारांकडून महाराष्ट्रातल्या उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी महाराष्ट्राला अधिक प्राधान्य दिले जातं. म्हणजे महाराष्ट्रात उद्योगधंदे स्थापन करायला हे लोक मोठ्या प्रमाणात इच्छुक असतात. त्यामुळे हा एक प्लस पॉईंट आपल्या महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राचा सांगता येईल. ते एक महत्त्वाची बाब आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्राचे जे उद्योग क्षेत्र आहे ते अतिशय चांगलं आणि खूप महत्त्वाचं क्षेत्र आपल्याला म्हणता येईल. आर्थिक विकासामध्ये महाराष्ट्राच्या ह्या क्षेत्राचा खूप मोठा हातभार आहे. महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्र एवढं मोठं आणि महत्त्वाचं क्षेत्र आहे तरी देखील ह्या क्षेत्राच्या संदर्भात आपल्याला काही सर्वसाधारण समस्या दिसून येत आहेत. तर ह्या समस्या काय आहेत या उद्योग क्षेत्राच्या महाराष्ट्राच्या, ह्याही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राच्या संदर्भातील संपूर्ण कल्पना आपल्याला ह्या ठिकाणी येऊ शकते. यामध्ये पहिली समस्या जर महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राची जर तुम्ही पाहिली तर शासकीय दप्तरांमध्ये होणारी दिरंगाई ही मोठी समस्या आहे. कारण एखादा उद्योगधंदा स्थापन करायचा असेल तर आपल्याला शासनाकडून त्याची परमिशन काढावी लागते, त्यासाठी प्रोसेस आहे. ही प्रोसेस करत असताना शासकीय दप्तरांमध्ये आपण जेव्हा ही प्रोसेस करण्यासाठी जातो तेव्हा त्या ठिकाणी खूप मोठी दिरंगाई, दिरंगाई म्हणजे खूप उशीर होतो. या ठिकाणी कागदपत्र सबमिट करा, त्या ठिकाणी कागदपत्र सबमिट करा, तुमची फाईल कितीतरी दिवस त्या ऑफिसांमध्येच फिरत असते, इथून तिथे तिथून इथे. त्यामुळे उद्योगधंदा जो स्थापन करायला तयार आहे त्याला हे चकरा मारूनच यामध्ये कंटाळा येतो आणि उद्योगधंदा स्थापन करायचा की नाही असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ही एक मोठी समस्या उद्योग क्षेत्रात दिसून येते. त्यानंतर पुढची समस्या आहे की उद्योगधंदा किंवा हे जे उद्योग क्षेत्र आहे यामध्ये कौशल्यावरती आधारित असणाऱ्या कामगारांची फार मोठी गरज असते, परंतु भारतात कौशल्य विकासाच्या संदर्भात फारसा विकास झालेला नाही आणि त्यावरती जास्त लक्ष दिलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्राला जे काही कौशल्य विकास असतो, जो काही त्याचा बेस असतो तो बेस मात्र आपल्या देशात पाहायला मिळत नाही. त्यामुळे कौशल्य विकासाच्या संदर्भातली कमतरता देखील या उद्योग क्षेत्रांना स्पष्ट निदर्शनास येते किंवा सहन करावी लागते. त्यानंतर सुधारित तंत्रज्ञानाचा अभाव हा देखील एक मोठा भाग ह्या उद्योग क्षेत्रांच्या संदर्भात आहे की भारतात उद्योगधंदे तर मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, पण इथं असणारे उद्योगधंद्यांमध्ये वापरले जाणारे जे तंत्रज्ञान आहे, जे काही यंत्रसामग्री आहे ती फार जुन्या पद्धती जुनाट पद्धतीची यंत्रसामग्री आपल्याला पाहायला मिळते. इतर देशांच्या इतर जगाचा जर तुम्ही विचार केला तर तिथं फार मोठं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान, पण भारतात मात्र अजूनही सुधारित तंत्रज्ञानाचा अभाव या उद्योग क्षेत्रामध्ये दिसून येतो. त्यामुळे ह्या क्षेत्राला ही एक फार मोठी समस्या आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे पायाभूत सुविधांचा अभाव. उद्योगधंदे जर आपल्याला निर्माण करायचे असेल तर उद्योगांसाठी फार मोठ्या प्रमाणात रस्ते, वाहतूक, वीज, पाणी पुरवठा यांसारख्या गोष्टींची गरज असते, परंतु ही पायाभूत सुविधा मात्र देशामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही. त्यामुळे उद्योग क्षेत्र फारसं विकसित होऊ शकलेलं नाही आहे. जे आता आपण म्हणतो की चांगल्या पद्धतीचं आहे, पण त्याच्याही पेक्षा चांगला विकास होऊ शकला असता, परंतु या पायाभूत सुविधांच्या अभावामुळे ही देखील समस्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याचनंतर पुढची समस्या आपल्याला सांगता येईल की नवीन उद्योजक जे आहेत देशामध्ये निर्माण होणारे त्यांना प्रोत्साहन कुठून मिळत नाही, शासनाकडून नाही मिळत किंवा इतर सहकारी उद्योगधंद्यांकडून त्या सहकार्य मिळत नाही, प्रोत्साहन दिलं जात नाही. त्यामुळे मग कितीतरी उद्योजक जे आहेत ते उद्योजक बनण्यापूर्वीच त्या ठिकाणी नष्ट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. असे जर प्रोत्साहन मिळालं तर नक्कीच उद्योगधंद्यांच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येईल आणि त्याचा फायदा अर्थव्यवस्थेसाठी होऊ शकतो. त्याचबरोबर आहे की विकास कार्यक्रमांचा देखील अभाव आहे. विकास कार्यक्रम जर हाती घेतले तर नक्कीच ह्या विकास कार्यक्रमांच्या अंतर्गत उद्योगधंद्यांनाही प्रोत्साहन मिळतं किंवा त्यालाही एक सपोर्टिव्ह गोष्ट त्या ठिकाणी उपलब्ध होत असते, परंतु हे देखील आपल्याकडे फार कमी आहेत. त्यानंतर प्रादेशिक असमतोल निर्माण झालेला आहे, म्हणजे विशिष्ट शहरांमध्येच मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे विकसित झालेले आहेत आणि एखादा नवीन उद्योजक जर त्या ठिकाणी जाऊन उद्योग स्थापन करायचा म्हटलं तर त्याला त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणातली गुंतवणूक भांडवल उपलब्ध असावं लागतं, पण ते नसल्यामुळे ह्या उद्योजकांना ह्या ठिकाणी फार मोठ्या समस्या निर्माण होतात आणि प्रादेशिक असमतोल देखील निर्माण झाल्याने या उद्योग क्षेत्रात फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने काही सर्वसाधारण समस्या आपण ह्या ठिकाणी महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांच्या बाबतीतल्या विचारात घेतलेल्या आहेत. मग या जर समस्या असतील तर शासनाने या समस्या सोडवण्यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत का? केलेल्या असतील तर त्या उपाययोजना कोणत्या, त्याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण जर उपाययोजनांचा विचार केला तर महाराष्ट्र शासनाने उद्योग क्षेत्राच्या संदर्भामध्ये काही उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की संभाव्य गुंतवणूकदारांना सर्व प्रकारच्या मान्यता देण्यासाठी जी काही दिरंगाई होते शासकीय दप्तरांमध्ये, ती दिरंगाई कमी करण्यासाठी शासनाने एक खिडकी योजना निर्माण केलेली आहे. एक खिडकी योजना म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची मान्यता दिली जाऊ शकते अशा पद्धतीने, म्हणजे या दप्तरातून त्या दप्तरामध्ये जाणे, ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणी फाईल जाणे, ही जी काही समस्या आहे ती समस्या ह्या ठिकाणी सोडवण्याचा शासनाने प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर दुसरी उपाययोजना आपल्याला ह्या ठिकाणी सांगता येईल की महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा केंद्रांमार्फत गुंतवणूकदारांना आवश्यक असलेल्या सुविधा, माहिती यांसंदर्भातील मार्गदर्शन ह्या ठिकाणी केंद्रांमधून मिळतात, केली जात आहेत. त्याचाही फार मोठा फायदा नवीन उद्योजकांना किंवा जे उद्योग निर्माण होत आहेत त्यांच्या संदर्भामध्ये झालेलं पाहायला मिळतं. म्हणून शासनाने केलेली ही एक महत्त्वाची उपाययोजना आपल्याला सांगता येते. त्यानंतर तिसरी उपाययोजना जर आपण पाहिली शासनाकडून केली झाली गेलेली तर ती आहे लघु उद्योगांच्या संदर्भामध्ये. आंतरराष्ट्रीय प्रदर्शनांमध्ये सहभाग वाढावा आणि त्यांना त्या ठिकाणी जाऊन आपल्या उद्योगातील निर्माण झालेली वस्तू मांडता यावी यासाठी निर्यात प्रोत्साहन दिलं गेलेलं आहे. त्यांना निर्यातीच्या संदर्भात अनेक उपाययोजना शासनाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या जागांच्या भाड्यांसाठी शासनाकडून काही वेळेस अनुदानं देखील दिलेली आहेत. म्हणून हा एक मोठा सपोर्ट त्या उद्योगांना झालेला आपल्याला पाहता येईल किंवा सांगता येईल. म्हणून ही एक मोठी उपाययोजना शासनाकडून आपल्याला केलेली पाहायला मिळते उद्योगांच्या संदर्भामध्ये. त्यानंतर विशेष आर्थिक क्षेत्रांच्या बाबतीत मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. विशेष आर्थिक क्षेत्रांना सेज स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हटलं जातं. आताच आपण जो विषय ह्या ठिकाणी समस्येमध्ये पाहिला होता की प्रादेशिक असमतोल निर्माण झाला आहे, म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद अशा ठराविक शहरांमध्ये उद्योगधंदे निर्माण झाले, पण त्या शहरांच्या बाजूला जर आपण गेलो तर अशा कितीतरी जागा पडून आहेत, तिथं कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे निर्माण झाले नाहीत, इतर भागांमध्ये उद्योगधंदे अस्तित्वात नाहीत, कारण पायाभूत सुविधांचा अभाव. म्हणून शासनाने ह्या असमतोल दूर करण्यासाठी ज्या उद्योगांची शहरांमध्ये निर्माण होण्याची काही गरज नाही, त्यांना फक्त पायाभूत सुविधांमध्ये शहर मुळे शहरात येत असतील तर शासनाने अशा उद्योगधंद्यांसाठी स्पेशल इकॉनॉमिक झोन तयार केलेला आहे, म्हणजे विशेष आर्थिक क्षेत्र निर्माण केले जिथं संपूर्ण पायाभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी पुरवठा सगळा उपलब्ध करून दिला जातो आणि तिथं अशा सगळ्या सुविधा असतील तर मग उद्योगधंदे त्या ठिकाणी जाऊन निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून स्पेशल इकॉनॉमिक झोनची एक फार मोठी ह्या ठिकाणी उपाययोजना शासनाकडून केलेली पाहायला मिळते. आणि शेवटची उपाययोजना पाचवी सांगता येईल की महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास कार्यक्रम जो शासनाकडून राबवला जातोय, त्यामुळे लघु, मध्यम व सूक्ष्म उद्योजकांसाठी यामध्ये खूप चांगला कार्यक्रम किंवा विकास कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत सगळ्याच प्रकारच्या उद्योगांना त्या ठिकाणी मदत होते. म्हणून हा देखील एक महत्त्वाचा कार्यक्रम, हा एक महत्त्वाची उपाययोजना आपल्याला उद्योगांच्या संदर्भात शासनाकडून केलेली सांगता येईल. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्रातील हे उद्योगधंदे आहेत, उद्योगधंद्याचे क्षेत्र आहे, याचा खूप महत्त्वाचा वाटा भारतासाठी पण आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी देखील आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण उद्योगधंद्याच्या संदर्भातील जे क्षेत्र आहे त्याची माहिती पाहिलेली आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सेवा क्षेत्राच्या संदर्भात असणाऱ्या घटकांची माहिती अभ्यासूया. तोपर्यंत नमस्कार.